नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
तसेच हा जो सामना आहे हा तर आशिया कपाचा आहे. जर कदाचित आपण वर्ल्ड कपची एका ट्रॉफी जरी सोडून दिली असती, परंतु यांचा जर मान सन्मान राखला गेला असता, यांच्या विचारांचा मान ठेवला गेला असता, तर तो नक्की या ट्रॉफीपेक्षा उंच विचार राहिला असता, हे मी सगळ्यांतर्फे सांगू इच्छितो. आणि येणाऱ्या जो आजचा दिवस आहे, जी मॅच लाईव्ह होणार आहे, ती मॅच कोणी बघू नये हे असं मी सगळ्यांतर्फे तुम्हाला नम्र निवेदन करत आहे.
शिवसेना महिला आघाडी सदस्य मी देस मी निकम चारुशिला अमोल. आज आपण पाहिलं बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये पहलगाम येथे हल्ला झाला. त्या हल्ल्याच्या विरोधात आपण ऑपरेशन सिंदूर हा आपण सुरू केला होता, पण या शासनाने मात्र त्याचा विचार न करता फक्त राजकारण केलेलं आहे. महिलांच्या भावनांचं या ठिकाणी राजकारण करून त्यांच्या भावनांचा विचार न करता फक्त त्यांनी व्यवहार चालवलेला आहे. आज आपण बघतोय मान आपले अमित शहा आहेत, त्यांचे चिरंजीव जय शाह हे भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अध्यक्ष असून त्यांच्या हातात हा निर्णय असून देखील त्यांनी हे चालू ठेवलं, हे अतिशय दुर्दैवी वाटतं. आणि आज मोदी साहेबांनी हा जो निर्णय घेतला अतिशय चुकीचा आहे. त्यांच्या हातात सत्ता असून देखील त्यांनी हा असा निर्णय घेतल्याबद्दल आम्ही सगळ्या महिलांकडून आम्ही या गोष्टीला निषेध करतो. सिंदूर ऑपरेशन नाव देऊन त्यांनी अतिशय आमच्या महिलांच्या कुंकवाला काळीमा फासलेली आहे, म्हणून आमच्या सगळ्यांकडून याच्यासाठी आम्ही निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.
आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या दोहरं चरित्र असणाऱ्या भाजप सरकारचा निषेध म्हणून आमच्या माता भगिनींच्या वतीने आज सौभाग्याचं लेणं कुंकू आम्ही या ठिकाणी या माता भगिनी त्यांचा कुंकू सौभाग्याचं लेणं हे मोदी साहेबांना स्पीड पोस्टाने आम्ही पाठवणार आहोत.
बोला बोला. गेल्या एप्रिल महिन्यामध्ये जम्मू काश्मीर पहलगाम येथे पाकिस्तानचे काही कुत्र्या आतंकवादींनी येऊन भारतातील तथा महाराष्ट्रातील आपल्या नागरिकांवरती गोळीबार केला आणि त्यांचे अजून नातेवाईकांचे अजून अश्रू कोरडे सुद्धा झाले नाही, तरीसुद्धा केंद्र सरकारतील जे सरकार बसलंय त्यांना भारत आणि पाकिस्तानचा क्रिकेट सामना खेळायचं पडलंय. मला ज्यावेळेस मोदींचं भाषण ऐकलं होतं कानावर की आपण याचा बदला रक्त आणि पाणी एकत्र होणार नाही या माध्यमातून घेऊ, म्हणून त्यांनी ऑपरेशन सिंदूर नावाने पाकिस्तानवर हल्ला केला. आणि ज्या पद्धतीच्या न्यूज येत होत्या की भारताने पाकिस्तानवरती कब्जा केला, आणि सैन्य पूर्ण पाकिस्तानमध्ये घुसून गेले. त्यावेळेस मोदी बोलले होते की माझ्या मेरे रगो में खून नहीं, लाल सिंदूर बहता है. तर मला तर प्रश्न पडतोय की सहा महिन्यातच त्यांचं जे रगोमध्ये जो सिंदूर होत तो थंड झाला का, तो पाणी होऊन गेला का? कारण की या सगळ्या याच्यात भाजपाने जो केंद्रात सरकार मिळवली होती त्याच्यात ते राष्ट्रप्रथम म्हणत त्यांनी सरकार मिळवलं. तर मला असं वाटतं की राष्ट्रप्रथम नसतात, व्यवहार प्रथम आहे. कारण की रविवारचा दिवस पाहून त्यांनी भारत पाकिस्तानचा माझ्या माहितीनुसार की ॲडव्हर्टाईजचे पर बॉल चार लाख रुपये काहीतरी ते पैसे या माध्यमातून गोळा करणार आहे बी सी सी I. आणि
हमीद खान, उस्मान खान,
क्या क्या बोलना चाहते हैं?
हम ये बोलना चाहते हैं कि आज जो हिंदुस्तान के अंदर हिंदुस्तान के अंदर जो पाकिस्तान और हिंदुस्तान क्रिकेट मैच होने जा रहा है, ये नहीं होना चाहिए. इसकी वजह ये है कि पाकिस्तानी दहशतवादी बेमा वक्त हर वक्त हिंदुस्तान के अंदर घुसकर हमारी माँ बहनों के ऊपर, मासूम बच्चों के ऊपर और हमारे देश के अंदर वातावरण खराब करके चले जाती है, जिसकी वजह से हमारी माँ बहनों के सिंदूर या और वो पोछे जाते हैं. अभी सिंदूर ऑपरेशन होने की वजह से इनको शर्म आना चाहिए. ऐसे वक्तों में ये लोगों ने हिंदुस्तान और पाकिस्तान को मैच में रखा है. सिर्फ और सिर्फ पैसा कमाना, बिजनेस करना भारतीय जनता पार्टी का पेशा रहा है.
पहलगाम ठिकाणी झालेला जो भयाड हल्ला होता त्या ठिकाणी अनेक महिलांचा कुंकू, अनेक महिलांच्या बहीण भाऊ, अनेक महिलांचे आज जे घरं उद्ध्वस्त झालेली होते त्या ठिकाणी निषेध करण्यात आलेला. त्या ठिकाणी मोदी सरकारने निर्णय घेतलेला होता की बुवा आम्ही रक्त आणि पाणी एकत्र वाहू देणार नाही. त्या निर्णयाला ठाम जनतेने देखील प्रतिसाद दिला होता. महिलांचे कुंकू आणि जनतेचा जो प्रतिसाद होता या ठिकाणी सर्व आपण पाहत होतो. त्याच ठिकाणी आज जो आपला जो देशाचा अस्मिता बाजूला ठेवून महिलांच्या कुंकवाचे रक्षण न करता जो आपला मोदी सरकार आहे आज जो क्रिकेटचा सामना घेत आहे याला प्रतिसाद कोणत्या अर्थाने देत आहे? या ठिकाणी तो सगळ्या जनतेचा, महिलाच्या कुंकवांचा तो अपमान करत आहे, हे मला आज या निषेधमधून आपल्याला सांगावंसं वाटत आहे. खरं सांगायचं झालं तर जो क्रिकेटचा सामना आज होणार आहे किंवा तो क्रिकेटच्या सामन्यामधून जो आपला आर्थिक जो पैसा मिळणार आहे या पैशाकडे लक्ष न देता ज्या आपल्या देशासाठी लढत आहेत, ज्या महिलांच्या कुंकू आज त्या ठिकाणी अर्पण झालेला आहे किंवा जे जवान आपल्यासाठी काश्मीर या ठिकाणी युद्ध पातळीवर रक्त वाहून मेलेले आहेत किंवा त्या ठिकाणी त्यांनी आपलं बलिदान दिलेलं आहे, या ठिकाणी तो लक्ष न घालता त्या याच ठिकाणी मोदी सरकार आज पैशासाठी, आर्थिकसाठी आज जो सामना घेत आहे, यासाठी आम्ही सर्व जन सर्व महिला ज्या आहेत त्या निषेधसाठी या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत.